नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आई या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी पुरतील एवढे शब्द नाहीत कोठे. आईवरती लिहिण्या इतपत नाही माझे व्यक्तिमत्व मोठे, नाही माझे व्यक्तिमत्व मोठे. जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर. जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर, जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर. जीवन ही शाळा तर आई म्हणजे पाटी, जीवन हे कामच काम तर आई म्हणजे सुट्टी, जीवन हे कामच काम तर आई म्हणजे सुट्टी. आई तू उन्हामधली सावली, आई तू पावसातील छत्री, आई तू उन्हामधली सावली, आई तू पावसातील छत्री, आई तू थंडीतली शाल, आता यावी दुःखे खुशाल, आता यावी दुःखे खुशाल. आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी. आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी, अशी लयबद्ध टाळी. आई म्हणजे वेदनेनंतरची सर्वात पहिली आरोळी, आई म्हणजे वेदनेनंतरची सर्वात पहिली आरोळी. धन्यवाद. सर्वांना मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.